राधानगरी तालुक्यातील कौलव हे गाव केवळ निसर्ग सौंदर्य आणि शांततेसाठीच नव्हे, तर समाजासाठी प्राणपणाला लावणाऱ्या धाडसी कार्यकर्त्यांसाठीही ओळखलं जातं. अशा सेवाभावी, कर्तव्यनिष्ठ आणि धैर्यवान व्यक्तिमत्वाचं नाव म्हणजे संग्राम आनंदा चौगले. त्यांचं जीवन हे धैर्य, तत्परता आणि मानवतेचा संदेश आहे. कौलव परिसरात घडणारा कोणताही अपघात, पूरस्थिती, आग किंवा पाण्यात पडलेलं प्रेत या सर्व ठिकाणी सर्वप्रथम पोहोचणारा चेहरा म्हणजे संग्राम चौगले. परिस्थिती कितीही भयावह असो, जीव धोक्यात घालून क्षणभरही विचार न करता ते मदतीला धावून येतात. अलीकडेच कौलव परिसरात घडलेल्या एका गंभीर रस्ते अपघातात संग्राम यांनी आपले धाडस दाखवलं. अपघातग्रस्तांची अवस्था पाहून घाबरण्याऐवजी त्याने तात्काळ अँब्युलन्सला संपर्क साधला आणि जखमींना स्वतःच्या वाहनातून सी पी आर हॉस्पिटल इथं सुरक्षित पोहोचवलं. अनेकदा अशा प्रसंगी लोक बघ्याची भूमिका घेतात, पण संग्राम मात्र बचाव कार्यात आघाडीवर असतात. पाण्यात पडलेलं प्रेत पाहून जवळ जाणंही अनेकांना अशक्य वाटतं, पण संग्राम चौगले हे याला अपवाद आहे. त्यांच्यातील आत्मविश्वास, मानवतेचं प्रेम आणि धैर्य इतकं ठाम आहे की ते कोणत्याही जीवाला वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालण्यास मागेपुढं पाहत नाही. अशा प्रसंगी पोलीस, स्थानिक प्रशासन आणि गावकरीही त्यांच्या तत्परतेचं कौतुक करतात. केवळ आपत्कालीन प्रसंगातच नव्हे, तर दैनंदिन जीवनातही संग्राम समाजासाठी सतत कार्यरत असतात. त्यासोबतच स्वच्छता मोहिमा, पर्यावरण संवर्धन, रक्तदान शिबिर, तरुणांसाठी मार्गदर्शन या सर्व उपक्रमात ते स्वतः पुढाकार घेतात. त्यांच्या या निस्वार्थ कार्यामुळं कौलव आणि परिसरात त्यांचं नाव आदरानं घेतलं जातं. संग्राम चौगुले यांच्या कार्यामुळं गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण आणि सर्व स्तरातून त्यांचं मनापासून कौतुक होत आहे. संग्राम चौगुले यांचं जीवन सेवा हीच खरी उपासना या विचाराचं मूर्तिमंत उदाहरण आहे. धोक्यातून लोकांना वाचवणं, प्रत्येक संकटात पुढे राहणं आणि मानवतेचं कार्य हेच जीवनाचं ध्येय बनवणं हीच त्यांची खरी ओळख. आजच्या स्वार्थी आणि उदासीन काळात संग्रामसारखे युवक समाजाला नवी दिशा दाखवतात. त्यांच्या कार्यानं प्रेरित होऊन अनेक तरुणांनीही समाजकारणाच्या वाटेवर पाऊल टाकण्याचा निर्धार केला. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.